पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खांदेश्वर रेल्वे स्थानकाच्या सबवेमध्ये पाणी साचल्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मागील काही वर्षांपासून पावसाळ्यात हे ठिकाण नियमितपणे पाण्याखाली जात असल्याचे दिसून आले आहे. विशेषतः जोरदार पावसाच्या वेळी सबवेतील पाणी काढण्यासाठी असलेले पंप कार्यरत नसल्याने प्रवाशांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागते. या समस्येमुळे प्रवाशांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी सिडकोच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत जलनिकासी व्यवस्थेतील त्रुटींबाबत तक्रारी केल्या. कळंबोलीच्या स्टील मार्केट परिसरातही पावसामुळे पाणी साचण्याची समस्या गंभीर झाली आहे. मुसळधार पावसामुळे कळंबोली शहरातील अनेक भाग जलमय झाले आहेत. रात्रभर पडणाऱ्या पावसाने कळंबोलीतील घरात पाणी शिरले. मुसळधार पाऊस आणि जोराच्या वाऱ्याने पनवेल आणि परिसराला झोडपून काढले असून अनेक ठिकाणी घरांचे नुकसान आणि अनेक सखल भागात पाणी शिरले आहे. पनवेलमधील रेल्वे स्टेशन बाहेर पाणी भरल्याने नागरिक पाण्यातून वाट काढत होते. पूर्ण परिसरात अचानक मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचले होते.